अध्ययन निष्पत्ती. शून्य चार पंच्याण्णव बी शून्य दोन. कुटुंब, शाळा, शेजार, परिसर या ठिकाणी निरीक्षण केलेल्या, अनुभवलेल्या समस्यांवर स्वतःचे मत मांडतात. चला खेळूया, शिकूया, जिंकूया. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, पाठ दुसरा, संतांची कामगिरी. मुलांनो, आज आपण संतांची कामगिरी या पाठावर आधारित काही प्रश्न बघणार आहोत. प्रश्न पहिला, संतांनी लोकांच्या मनात कोणती भावना निर्माण केली? एक ममता, दोन समता, तीन नम्रता, चार कविता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, समता. प्रश्न दुसरा, संत नामदेव कोणाचे निस्सीम भक्त होते? एक शिवाचे, दोन रामाचे, तीन विठ्ठलाचे, चार कृष्णाचे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विठ्ठलाचे. प्रश्न तिसरा, संत नामदेव कोणत्या गावचे राहणारे होते? एक पैठण, दोन जाम, तीन आपेगाव, चार नरसी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नरसी. प्रश्न चौथा, संत ज्ञानेश्वर कोणत्या गावचे राहणारे होते? एक आपेगाव, दोन नरसी, तीन पैठण, चार देहू. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आपेगाव. प्रश्न पाचवा, संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला? एक दासबोध, दोन ज्ञानेश्वरी, तीन लीळाचरित्र, चार गुरुग्रंथ साहिब.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ज्ञानेश्वरी. प्रश्न सहावा, संत एकनाथ कोणत्या गावचे राहणारे होते? एक आपेगाव, दोन जाम, तीन पैठण, चार नरसी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पैठण. प्रश्न सातवा, संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्जखते कोणत्या नदीमध्ये बुडवली? एक अरुणावती, दोन भद्रावती, तीन गोदावरी, चार इंद्रायणी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार इंद्रायणी. प्रश्न आठवा, समर्थ रामदासांनी कोणता ग्रंथ लिहिला? एक दासबोध, दोन ज्ञानेश्वरी, तीन लीळाचरित्र, चार रामगीता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दासबोध. प्रश्न नववा, बलोपासनेसाठी समर्थ रामदासांनी कोणाची मंदिरे उभारली? एक महादेव, दोन हनुमान, तीन राम की चार विठ्ठल. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हनुमान. प्रश्न दहावा, महानुभाव पंथ कोणी स्थापन केला? एक संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, तीन समर्थ रामदास की चार श्री चक्रधर स्वामी. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार श्री चक्रधर स्वामी. नाव श्री Sharad Ishwarlal Chaudhari.